नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. संघावर बंदीची मागणी, आंबेडकरी संघटनांचा निषेध, वीस वर्ष रखडलेला प्रकल्प बिल्डर बदलावाची नागरिकांची मागणी आणि खाजगीकरणाच्या विरोधात पंच्याऐंशी हजार कर्मचारी रस्त्यावर. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश किशोर तिवारी यांना भर न्यायालयात कक्षात बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यानं या कृत्याबद्दल पश्चातापही व्यक्त केला नाही. ही कृती म्हणजे संविधानावर हल्ला आहे. सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं संविधानाला विरोध केलाय. त्यांच्या शिकवणुकीमुळेच राजेश तिवारी या वकिलानं हे कृत्य केलंय असा आरोप करत संघांवर बंदी घालण्याची मागणी ठाण्यातील सर्व आंबेडकरी संघटनांनी केली आहे. यावेळेला राजाभाऊ चव्हाण आणि भास्कर वाघमारे यांनी ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये लेखी फिर्याद देऊन ॲट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात कामकाज सुरू असताना राकेश किशोर तिवारी या वकिलानं बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता. हा प्रकार म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवर हल्ला असल्याचा आरोप करत आंबेडकरी चळवळीतील संविधानप्रेमी पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शनं केली. यावेळेस कार्यकर्त्यांनी संघावर बंदी घालण्याची मागणी केली. कोटनाका इथे संविधानप्रेमी नागरिकांनी तसंच वकिलांनी हातात निषेधाचे फलक घेऊन सरकार आणि संघाच्या विरोधात घोषणाबाजी केली. याप्रसंगी नानासाहेब इंदिसे म्हणाले की सोमवारी राकेश किशोर या वकिलानं सरन्यायाधीशांवर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीश म्हणजे देशाच्या न्याय प्रक्रियेतील सर्वोच्च स्थान आहे. आज तेही सुरक्षित नसतील तर देशातील एकही नागरिक सुरक्षित नाही, हेच स्पष्ट होत आहे. हा बूट फेकण्याचा प्रयत्न फक्त न्यायव्यवस्थेवर नव्हता, तर तो बौद्ध समाजातून आलेले असल्यानंच राकेश किशोर यानं हे कृत्य केलं आहे असा आरोप केलाय. भास्कर वाघमारे यांनी सरन्यायाधीश भूषण गवई जेव्हा महाराष्ट्रात आले होते तेव्हा राज्य शासनानं त्यांना प्रोटोकॉल दिला नव्हता. यावरून मागासवर्गीय माणूस सर्वोच्च स्थानी बसल्याचं या लोकांना मान्य नसल्याचंही दिसून येत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतोय. ही घटना फक्त व्यक्ती म्हणून न पाहता न्यायव्यवस्थेवर झालेला हल्ला आहे. संविधानिक ढाचा तोडण्याचा हा प्रयत्न केला जातोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं पूर्वीपासूनच संविधानाला विरोध करण्याचं धोरण आखलंय. आता संविधानामुळेच मागासवर्गीय माणूस सरन्यायाधीश झाला असल्यानं संघाच्या मुशीत घडलेले लोक असं कृत्य करतायत. परिणामी संघच या घटनेमागे आहे. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालावी अशी मागणी केली आहे. ठाण्यातील वर्तकनगर परिसरातील पंडित जवाहरलाल नेहरू नगर येथील रहिवाशांनी आज बिल्डर बदलावा या मागणीसाठी कार्यालयावर धडक दिली. गेल्या दोन हजार सात सालापासून येथील एस आर ए प्रकल्प रखडलेला असून सुरुवातीला या प्रकल्पाचं काम रौनक ग्रुप या डेव्हलपरकडे देण्यात आलं होतं. मात्र तब्बल वीस वर्षांपासून कोणतीही प्रगती न झाल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रहिवाशांनी सांगितलं की रौनक ग्रुपनं दोन दशकांपासून प्रकल्पासाठी कोणतेही ठोस पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे येथील नागरिकांनी हा प्रकल्प स्वामीराज डेव्हलपर यांना देण्यात यावा अशी मागणी केली होती. आज या मागणीच्या सुनावणीची प्रक्रिया सुरू होणार होती, मात्र काही कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आली. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी कार्यालयात जाऊन बिल्डर बदलण्याची आणि प्रकल्पाची तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी केली. स्थानिक नेते हेमंत धनवडे यांनी सांगितलं की नेहरू नगरमधील नागरिक गेली अनेक वर्ष घराच्या प्रतीक्षेत आहेत. शासन आणि संबंधित विभागांनी तात्काळ निर्णय घेऊन योग्य डेव्हलपरकडे हा प्रकल्प सोपवावा हीच आमची मागणी आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते आणि अधिकारी कृती समितीनं महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील पंच्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या संपाला नऊ ऑक्टोबरच्या शून्य वाजता प्रारंभ केला. या संपाला राज्यभरात प्रचंड प्रतिसाद मिळतोय. कृती समितीचा हा संप कोणत्याही आर्थिक मागणीसाठी नसून सार्वजनिक वीज उद्योगाचं खाजगीकरण रोखणं आणि ग्राहकांना स्वस्त वीज उपलब्ध करून देण्यासाठी आहे. महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रात अदानी, टोरंटो यासारख्या खाजगी कंपन्यांना परवाने देण्यास विरोध, कंपनीतील पुनर्रचना, कामगार कपात, उपकेंद्राचं खाजगीकरण, रिक्त पदं भरण्याची मागणी, कंत्राटी कामगारांना कायम करणं, कामाचे आठ तास निश्चित करणं अशा मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला आहे. राज्यात दोन हजार एकवीसमध्ये दोन पूर्णांक एकोणनव्वद कोटी ग्राहक संख्या असताना दोन हजार पंचवीसमध्ये ती तीन पूर्णांक सतरा कोटींवर गेली आहे. मात्र कर्मचारी संख्या वाढवण्यात आलेली नाही. सहा ऑक्टोबरला झालेल्या चर्चेनंतर लेखी करारामध्ये झालेल्या बदलामुळे संप अटळ झाला. कृती समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करून सन्माननीय तोडगा काढावा असं आवाहन केलंय.
मी अ, कामगार एकता कमिटीच्या तर्फे अ, म- ही गोष्ट मांडतोय की सरकार असं खोटं पसरवत आहे की जनता कामगारांच्या विरोधात आहे आणि कामगारांच्या आणि विद्युत कामगारांच्या विरोधामध्ये जहर पसरवण्याचं काम सरकार करत आहे उपभोक्त्यांच्या मध्ये. पण हे बरोबर नाही. उपभोक्त्यांना सुद्धा नीट कळून चुकलेलं आहे की खाजगीकरण त्यांच्या अ, पूर्णपणे विरोधी आहे, हितविरोधी आहे आणि म्हणूनच अनेक जनसंघटना, समाज सामाजिक संघटना या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशननी डिक्लेअर केला पाठिंबा, ऑल इंडिया पॉवर इंजिनियर्स फेडरेशननी पाठिंबा डिक्लेअर केला आहे, कामगार एकता कमिटीने डिक्लेअर केला आहे, तसंच अनेक ठिकाणी महाराष्ट्रात डिक्लेअर केला आहे. हे पण आपल्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
स्थानिक स्वराज्य संस्थांची कार्यपद्धती जाणून घेण्यासाठी मुंबई ठाण्याच्या दौऱ्यावर असलेल्या बावीस देशातील प्रतिनिधींनी बुधवारी ठाणे महापालिका मुख्यालयाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय यांचीही पाहणी करून तेथील कार्यपद्धती जाणून घेतली. परराष्ट्र मंत्रालयाच्या भारतीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य कार्यक्रमाच्या अंतर्गत समाजसेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी समाज विकास प्रशासन अभ्यासक्रम चालवण्यात येतो. सामाजिक क्षेत्रातील सेवा, त्याची धोरण निश्चिती याबाबत अभ्यासक्रमात मार्गदर्शन करण्यात येतं. तेवीस सप्टेंबर ते तेरा ऑक्टोबर या काळात होत असलेल्या या अभ्यासक्रमासाठी बावीस देशातील अठ्ठावीस प्रतिनिधी टाटा सामाजिक विज्ञान संस्थेत दाखल झालेत. हे प्रतिनिधी त्यांच्या देशात सरकारी किंवा निमसरकारी आस्थापनांशी निगडीत आहेत.
या प्रतिनिधींनी बुधवारी ठाणे महापालिका मुख्यालयात पालिकेची कार्यपद्धती जाणून घेतली. उपायुक्त जी जी गोदेपुरे आणि उपायुक्त उमेश बिरारी यांनी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात या प्रतिनिधींशी संवाद साधला. ठाणे शहराची रचना, पार्श्वभूमी, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन तसंच पालिकेच्या कामाचं स्वरूप याची माहिती दिली. यावेळेला मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी आणि माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर उपस्थित होते. मुख्यालयात सध्या सुरू असलेल्या मराठी ग्रंथ प्रदर्शन आणि विक्रीच्या निमित्तानं या प्रतिनिधींना अभिजात मराठी भाषेविषयीही अवगत करून देण्यात आलं. त्यानंतर या प्रतिनिधींनी ठाणे महापालिकेच्या महासभा होत असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचीही पाहणी केली. तसंच खोपट येथील मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था आणि कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय यांनाही त्यांनी भेट दिली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाखो युवा वर्गाला हक्काचं कायम रोजगाराचा आशेचा किरण दाखवला. मात्र अकरा महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम केल्यानंतर युवा शक्ती पुन्हा बेरोजगार झाली असून महायुती सरकारनं त्यांना वाऱ्यावर सोडलं आहे. या विरोधात राज्यभरात आजवर तेरा आंदोलनं करण्यात आली, तरीही सरकारला जाग येत नसल्यानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना आक्रमक झाली असून येत्या बारा ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर काळी दिवाळी साजरी करणार असल्याचा इशारा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांनी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्यात पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेपाठोपाठ युवा वर्गासाठी कौशल्य विकास विभागांतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना राबवली. तसंच दहा लाख युवांना शैक्षणिक अर्हतेनुसार प्रतिमाह सहा हजार आणि दहा हजार मानधन देण्यासोबतच त्याच आस्थापनेत कायम करणार असल्याचं आश्वासित केलं होतं. त्यानुसार या योजनेत विविध सरकारी आस्थापनांमध्ये काम केलेले तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी आज घडीला प्रशिक्षित बेरोजगार झालेत. सरकारनं त्यांना वाऱ्यावर सोडलं असून लाडक्या बहिणींच्या भावानं अर्थात एकनाथ मामानं एक प्रकारे आपला भाचा भाचींना फसवल्याचा आरोप चाकूरकर यांनी केलाय. तेव्हा या बेरोजगार प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार देऊन मानधनात दुप्पट वाढ करावी, रोजगार हमीच्या धर्तीवर कायमस्वरूपी रोजगाराची हमी देणारा कायदा येणाऱ्या अधिवेशनात करावा इत्यादी मागण्यांसाठी रविवारी छत्तीस जिल्ह्यातील हजारो प्रशिक्षणार्थी बेरोजगार चला एकनाथ मामांच्या गावाला जाऊया आंदोलन छेडून एकनाथ मामांच्या ठाण्यातील घरासमोर काळी दिवाळी साजरी करणार असल्याचा इशारा बालाजी पाटील चाकूरकर यांनी दिलाय. ठाणे जिल्ह्यात राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रविवारी मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत ग्रामीण भागासह बदलापूर अंबरनाथ नगरपालिका क्षेत्राचा समावेश असून पाच वर्षाखालील सर्व बालकांना पोलिओ प्रतिबंधक लसीचे दोन थेंब देऊन पोलिओमुक्त समाज या उद्दिष्टाकडे वाटचाल होणार आहे.
जिल्हाधिकारी ठाणे डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रशासनानं या मोहिमेसाठी व्यापक नियोजन केलंय. या मोहिमेसाठी प्रभारी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती शिंदे यांनी समन्वय साधला असून ठाणे जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा एकत्रित सहभाग या मोहिमेत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे तसंच सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सर्व पालकांना आवाहन केले. प्रत्येक बालकाला पोलिओच्या लसीचे दोन थेंब देणं ही सर्वांची जबाबदारी आहे. लसीकरणाद्वारेच आपण आपल्या मुलांचं आणि देशाचं भविष्य सुरक्षित करू शकतो. सर्व पालकांनी आपल्या बालकांना नजीकच्या लसीकरण केंद्रावर घेऊन जाऊन पोलिओ लसीकरण करून घ्यावं, असं आवाहन जिल्हा परिषदेमार्फत.